नमस्कार प्रेक्षकांनो, आपल्या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर laxmichya paulani मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळालं, अद्वैत सुरुवातीला खाली झोपलेला असतो, परंतु खरे नसल्यामुळे तो त्याच्या बेडवरती येऊन झोपतो आणि खरे जी उशी घेते ना तीच उशी घेऊन तो झोपतो, कारण त्याला असं वाटतं की खरे तिथे आहे. आता अद्वैत खरेच्या आठवणीत रममाण झालेला असतो. इतक्यात त्याचंच प्रतिबिंब तिथे येतं. तेव्हा अद्वैतला म्हणतो, काय चांदेकर, काय सुरू आहे तुझं? तू खरेच्या प्रेमात पडलाय, मान्य कर. आणि तुझ्यामुळेच तिला किती त्रास झालाय. ॲक्च्युली तू तिची माफी मागायला हवे. म्हणजे आठव ना, पूर्वी ती तुझ्यामुळे तिला किती त्रास झाला, तू डिवोर्स पेपर दिले, त्यानंतर तुझी अवस्था कशी झाली होती आठवते का? असं सर्व काही अद्वैतचं चुका त्याचं प्रतिबिंब त्याला सांगत असतं आणि जाणीव करून देत असतं की तू खरेच्या प्रेमामध्ये पडलाय, तिच्याशिवाय तुझं अस्तित्व नाही आणि तुला करमत नाही. परंतु अद्वैत